बंद पडलेले प्रकल्प, बंद केलेली कामं आम्ही सुरू करू शकलो, ती पुढे नेऊ शकलो आणि एकीकडे विकास आणि कल्याणकारी योजना यांचा सांगड घालू शकलो. कल्याणकारी योजना आजपर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी योजना असेल, मुलींचं उच्च शिक्षण असेल, तरुणांना रोजगार, तरुणांना अप्रेंटिसशिपचा स्टायपंड भत्ता, हे सगळं जे आहे हे देण्याचं काम आम्ही केलं आणि अतिशय कमी वेळामध्ये खूप कामं आम्हाला करता आली आणि महाराष्ट्राला पुढं नेता आलं. महाराष्ट्र तिसऱ्या नंबरवर होता, तो आम्ही सरकार स्थापन होताच पहिल्या नंबरवर आणला, याचंही समाधान आहे. भविष्यामध्ये पुढचा कालावधी 5 वर्ष महायुती सरकारला पुन्हा मिळतील आणि महायुती सरकार पुढच्या 5 वर्षात या राज्याचा सर्वांगीण विकास करेल, रिजन वाईज विकास करेल, विकासाचं विकेंद्रीकरण करेल आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करेल. त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद आणि समृद्धी कशी येईल यासाठी पूर्ण प्रयत्न करेल.
पण सर, तुम्ही म्हणता की विकास कामं केली, 2.5 वर्षात आम्ही विकास कामं केली, पण Uddhav Thackeray म्हणतात की माझं सरकार पडला हा सत्ता जिहाद होता.
आणि आज प्रश्न खरं म्हणजे त्यांना सरकारमध्ये राहण्याचा नैतिक अधिकारच नव्हता. पण 2.5 वर्ष, आज मी राजकारण बोलू इच्छित नाही, पण 2.5 वर्ष घरात बसून सगळ्या कामांना स्टे देणं, स्थगिती देणं, विकास कामं बंद पडणं, शेतकऱ्यांसारख्या जलयुक्त शिवार योजना, सिंचन प्रकल्प, दुष्काळातला पाणी प्रकल्प याला स्थगिती देणं, मुंबईतल्या मेट्रोला स्थगिती देणं, अटल सेतूला, अशा अनेक प्रकल्प याला स्थगिती देणारं सरकार आणखी काही काळ राहिला असतं तर हा महाराष्ट्र 10-20 वर्ष मागे गेला असता. आणि मी सांगतो की महायुती हे सरकार आपलं या राज्याला एक उत्तम पर्याय आणि या राज्याचा सर्वांगीण विकास.
दर्यापूरमध्ये
आपल्या जाहिरातीची सध्या.
तर आपण पाहिलं मुंबईमधून मुख्यमंत्री Eknath shinde बोलत होते. काही वेळापूर्वीच ते रिगल सिनेमा इथे आले आणि बाळासाहेबांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन केलं. आज बाळासाहेबांचा 12वा स्मृतिदिन आहे आणि त्याच निमित्तानं त्यांनी येऊन अभिवादन केलं. पण यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवरती सुद्धा निशाणा साधला.